मित्रांनो, लहान लेकराच्या मूडप्रमाणे आमच्या सरकारचा मूड हा कधी आणि कुठे बदलल हे सांगणं जरा अवघड आहे आणि सरकारला कुठे नेमकी कशाची हुक्की येईल हेही सांगणं बरंच कठीण आहे. मग सरकार नावाची व्यवस्था काय करते की काखेतलं काढून बाजारात मांडते आणि मग त्याच्यासाठी सचिव बुवा जे असतात आमच्या राज्याचे तर ते तयारच असतात. आणि मग सचिव बुवांनी अठरा तारखेला असाच एक आदेश काढला की आज ई के वाय सी दिवस, म्हणजे जसं पहाटेचा उठून शपथविधी पार पडला होता त्या पद्धतीचा हा आदेश. आणि मग हे नेमकं कुणाच्या तरी स्टेटसला अपडेट येतं आणि याची चर्चा होते आणि विशेषतः आमच्या महिला वर्गामध्ये चर्चा होते. आणि मग अशातच नुकताच एक लोटा जल चढवून शांत झालेल्या अनेक घरच्या महिला किंवा शांताचा पदर आणखीनच व्यवस्थित आणि घट्ट करतात, जणू काही त्यांना नव्या थाटाला मान्यता देण्यासाठी नवीन मंत्रजप सुरू करायचा असतो. आता मग त्यांचा मंत्रजप सुरू होतो. अथ देवाय नमा, अजिताय नमा, एकनाथाय नमा, आदित्याय नमा, इति झोळीवाले बाबा की जय, दाढीवाले बाबा की जय, ढेरीवाले बाबा की जय, फुगेवाले बाबा की जय. सगळ्या बाबांची नावं घेऊन झाल्यावर घरात मग आरती होते, तीर्थ होते, प्रक्षण होते, प्रसाद होते. आणि मग अशा स्थितीमध्ये रात्रीचाच टोपल्यात पसारा भरलेला जी बाईक असते, बायको असते, तर ती काढून ठेवते. निंदायला निघालेली बायको मग सहा वारीतली बायको एकदम सरकारच्या मूडप्रमाणे पंजाबी ड्रेसच्या मूडमध्ये येते. आणि मग लाडक्या भावाचा केवायसीचा निरोप आला म्हणून वावरात जाणारी बायको थेट त्याच्या ठिकाणाकडे निघते आणि तिथे कुठे जिथे कुठे ऑनलाईन सेंटर असेल तर तिथे जाऊन त्या ई के वाय सीसाठी रांग लावत बसते. तिला हे माहीत नसतं की सरकारनं जे अपलोड सर केलेलं सर्व्हर आहे तर त्यांचे जे सॉफ्टवेअर होते, इंजिनियर होते, तर त्यांनी आधीच साडेसातशे मिलीचा डोस घेतला होता. तो ओव्हरडोस झाल्यामुळं ते सर्व्हर चालत नाही, त्याला ओ टी पी येत नाही आणि त्याच्यावर कुठलीच प्रक्रिया किंवा लोडिंग होत नाही. मात्र हे सगळं करत असताना नवरा बायकोच्या डोक्यात दोनच विचार असतात की एक तर बायकोची केवायसी, बारक्याचं बोनाफाईड, मोठ्याचं डोमेसाईल, आपापल्या कास्टचा फॉलोअप घेणे, म्हातारा म्हातारीचं आयुष्यमान पाहणे, या सगळ्या कागदी ससेमिऱ्यात तुमचं आमचं आयुष्य आता पार खतम होते आहे. की डोमेसाईल काढणं, डोमेसाईल कशासाठी काढायचं असतं की तुमचं अधिवास प्रमाणपत्र, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे आदिवासी रहिवासी आहात की नाही म्हणून हे तुम्हाला सिद्ध करण्यासाठी डोमेसाईल प्रमाणपत्र लागते. म्हणजे एखादा मुलगा अंगणवाडीमध्ये दाखल होत असेल तर त्याची अंगणवाडीच्या बायाकडे नोंद होते, त्या नर्साकडे नोंद होते, गावच्या ग्रामपंचायतकडे नोंद होते, त्याला वेगवेगळ्या लसी दिल्या जातात, सगळं रेकॉर्ड त्याचं तयार होते. तो मुलगा पहिलीत जातो, दुसरीत जातो, शाळेच्या दाखल खारीजवर तो दहाव्या वर्गापर्यंत चढत जातो आणि दहाव्या वर्गात चढत गेला की अकरावीत ज्यावेळेस त्याला एखाद्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असलं तर त्याला त्याचं डोमेसाईल लागतं. मग ते डोमेसाईल काढण्यासाठी सतराशे साठ कागद जमा करावे लागतात आणि ते कागद मग तहसीलला दिल्याच्या नंतर मग जे तहसीलदार असतात तालुक्याचे दंडाधिकारी, त्यांना ते अधिकार दिलेले असतात आणि ज्यांनी त्या गावाचं तोंड कधी पाहिलेलंही नसतं तर असे हे तहसीलदार दंडाधिकारी म्हणून त्या व्यक्तीला डोमेसाईल अधिवास प्रमाणपत्र देतात. हा एक इथं खूप मोठा या व्यवस्थेतील हा एक विरोधाभास आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की गुलामी ही केवळ बेड्या घालून किंवा दंडुक्याने हाकलून येणारी घडणारी गोष्ट नसते, तर गुलामी ही धार्मिक स्वरूपाची असते, मानसिक स्वरूपाची असते, आर्थिक असते, ती सामाजिकही असते. आणि मग ज्या समाजाला माणसाला स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी ओळखीचे कागद वारंवार दाखवावे लागत असतील, सरकार दरबारामध्ये त्याच्या वेगवेगळ्या नोंदी दुरुस्त कराव्या लागत असतील, त्याच्यासाठी धावपळ करावी लागत असेल, ऊर्जा खर्ची करावी लागत असेल, तर तिथे व्यक्ती स्वातंत्र्य नेमकं उरतं कुठे हा प्रश्न आमच्या भक्तांना किंवा इथल्या माध्यमांना कधीच पडत नाही. सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्याला फक्त सरकारचे आदेश पाळायचे असतात, एवढीच आमची तुमची अवस्था झालेली आहे आणि त्यासाठीच आम्हाला तुम्हाला धावपळ करावी लागते. गुलामीचा अर्थ केवळ शारीरिक कैद नसून विचारांना, स्वातंत्र्याला, माणुसकीला जखडणे हाही त्याचा एक भाग आहे. आणि आज आपल्या देशातले नागरिक ह्या गुलामीच्या साखळदंडात, चक्रव्यूहात पुरते अडकले गेले आहेत, जखडले गेले आहेत, बांधले गेले आहेत. फार पूर्वीपासून आपल्या समाज जीवनामध्ये पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जो कोणी व्यक्ती लग्न झाल्याच्या नंतर बायकोचं ऐकत होता ऐकत होता तर त्याला बायकोचं ऐकणाऱ्याला बायकोचा बैल असं म्हणून डिवचलं जायचं, चिडवलं जायचं, संबोधलं जायचं. वास्तविक हा शब्द तिरस्कारासाठी किंवा चेष्टेसाठी वापरला जायचा, पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की आपण सारेच आता सरकारचे गुलाम झालेलो आहोत, बैल झालेलो आहोत. अर्थात याची सिद्धता वेगळ्या अंगाने द्यायची गरज नाही, याचा अनुभव तुम्ही आम्ही रोज घेतो आहोत, वेगवेगळ्या माध्यमातून घेतो आहोत. तुम्हाला आम्हाला शेतकऱ्यांना, शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे, बळीराजाचा वंशज आहे की ज्या बळीराजानं आपलं सर्वस्व दान केलं त्याच्या राज्यामध्ये कोणीच दुःखी नव्हतं, सगळे सुखी होते. त्या बळीराजाची कपटानं त्याला पाताळात घातलं गेलं, अशा काही ज्या काही पौराणिक कथा आहेत, तर त्याचे वंशज असताना आपण दर दिवाळीला त्याच्या दुसऱ्या दिवशी बलिपूजनाच्या दिवशी इडापिडा टळू दे, बळीचं राज्य पुन्हा येऊ दे असं आमचं महिला साकडं घालत असतात. मात्र आतापर्यंत हे वामनाचं राज्य, कपटी वामनाचं राज्य आमचा पिच्छा सोडायला तयार नाही. आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही आम्ही शेतकरी म्हणून स्वतःला म्हणून घेत असताना, जगाचा पोशिंदा आपण आपला स्वतःचा उद्घोष करून घेत असताना, बळीराजा स्वतःविषयी म्हणत असताना, तुम्ही आम्ही शेतकरी दहा वीस वर्षापूर्वी ज्यावेळेस तुमच्या आमच्या गव्हाची खडी चालायची तर त्यावेळेस आमचा शेतकरी हा बैलाच्या तोंडाला मुसकं सुद्धा लावत नव्हता आणि बैलांना पण सुद्धा गहू खाऊ घालायचा. सात सात दिवस, आठ आठ दिवस त्यापुढे ते बैल हे आमचे खळ्यात चरलेले बैल आठ दिवसपर्यंत त्या गव्हाची विष्ठाच आपल्या शेणातून बाहेर पाडायचे. आमचा हा शेतकरी खळ्याच्या माथेऱ्यावर अनेक कुटुंब त्या ठिकाणी जगली जायची, पोसली जायची. शेकड्याचं माप हे एकवीस फाड्यात तोलणारा आमचा शेतकरी, ज्याला सतत देणं माहीत होतं. एखाद्या गावखेड्यामध्ये जर एखादी जत्रा असली तर त्या जत्रेमध्ये पंधरा गावाचं अन्नदान करण्याची दानत आमच्या शेतकऱ्यांमध्ये होते. या खेड्याच्या ग्रामसंस्कृतीमध्ये, कृषी संस्कृतीमध्ये, लोकसंस्कृतीमध्ये जानी, जोशी, दरवेशी, गारुडी, भारुडी, फेरीवाले कितीतरी असे शेकडो जमाती पोचल्या जायच्या. आणि आज तो अन्नदाता शेतकरी म्हणून पीएम किसान आणि सीएम किसानच्या रांगेत पाचशे रुपये महिन्यासाठी भिकाऱ्यासारखा, लाचाऱ्यासारखा उभा केला जातोय. या गोष्टीची आमच्या इथल्या सरकार नावाच्या व्यवस्थेला लाज वाटली पाहिजेत, शरम वाटली पाहिजेत. बँकेच्या कर तो कर्जाच्या नोटिसा शेतकऱ्यांच्या तोंडावर वारंवार फेकल्या जातात, कर्जाचे हप्ते बँकेच्या पैशातून कापले जातात आणि वरतून सागर सरकारी कागदपत्रांच्या भल्या मोठ्या फायली तुम्हाला जमा कराव्या लागतात. सगळे कागदपत्र जमवणे करण्यामध्ये, याचा ओटीपी, त्याचा ओटीपी, ही केवायसी, ती केवायसी करण्यामध्ये तुमचं आमचं आयुष्य हे खर्ची पडत आहे. आजच्या घडीला सरकारी योजना म्हणजे निव्वळ लोककल्याण नाही. आम्ही तुम्ही निवडून दिलेले जे काही आमदार असतात, जे काही विधान परिषद विधानसभेचे सदस्य असतात, तर ते सदस्य त्या ठिकाणी लोकहिताचे कायदे करण्यासाठी नेऊन बसवलेले असतात. मात्र लोकांना रांगेत करण्यासाठी ते आम्ही तुम्ही निवडून देत नसतो. कधी नोटा बदला म्हणून रांगेत उभं राहा, कधी टाळ्या थाळ्या वाजवायला सांगतात, कधी जीएसटी भरायला सांगतात, तर कधी किसान आयडी काढा म्हणून त्या कुठल्या तरी सर्व्हर समोर उभं करतात, तर कधी आधारची आणि पॅनची लिंकिंग करायला सांगतात, नाही केलं तर त्याच्यासाठी हजार रुपये दंड घेतात. कधी केवायसी, कधी ई केवायसी, कधी श्रम कार्ड, कधी एपीवाय, कधी सोशल सिक्युरिटी, कधी ई पीक पाहणी. याच वेळी त्यांचं सर्व्हर हे डाऊन झालेलं असतं, कधी क्रॅश झालेलं असतं आणि इथेच मग नागरिकांच्या आयुष्याचा खरा इरर चारशे चार येतो आणि मग त्या ठिकाणी मेसेज येतो की डेमोक्रेसी is not found. आणि म्हणून माणूस स्वतःचे अस्तित्व शंभर वेळा सिद्ध करत राहतो, मग तो माणूस राहतो की गुलाम राहतो हा प्रश्न आता तुम्हाला आम्हाला इथल्या व्यवस्थेला पडायला पाहिजे. आज सरकारच्या प्रत्येक हुकमाला उत्सवाचा रंग दिला जातो. कधी रांगेत मरायला लागला तर त्याला देशभक्तीचं नाव दिलं जातं आणि व्यापारी जर जीएसटीच्या करामुळे उद्ध्वस्त होत असेल तर त्याला वन नेशन वन टॅक्सचं नाव दिलं जातं. कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये तुम्हाला थाळ्या आणि टाळ्या वाजवायला सांगितलं जातं आणि त्यातून कोरोना पळतोय असा तुमच्या आमच्यामध्ये भ्रम निर्माण केला जातोय. उत्सवाच्या मागे नागरिकांचा खूप मोठा अपमान दडलेला आहे हे अजूनही तुम्हाला आम्हाला कळत नाही. आणि जेव्हा व्यवस्था ही फेल होत असते तेव्हा लोक पोर्टल चालवण्यासाठी देवाची प्रार्थना करताना दिसतात. हा खूप मोठा या मागचा विरोधाभास आहे. हा तंत्रज्ञानावरचा नाही तर श्रद्धेवरचा आपला असलेला एक अंधविश्वास आहे आणि हेच धार्मिक गुलामीचं एक जिवंत उदाहरण आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.